सर, बूम दिखा.
दिख रहा है अखिलेश?
जाएंगे, बूम दिखा.
सर, सीताबर्डी पोलीस ठाणे हद्दी आज एक हत्या झाली आहे. हत्या झाली महिलाच्या आता पण नाम काय निष्पन्न झालं, हत्येचं कारण आता पण काय निष्पन्न झालं, काय माहिती आहे?
जे मयतचे जे नाव आहे त्याचे नाव माया मदन पसेरकर आहे आणि त्याच्या वय 58 वर्ष आहे. आतापर्यंत जे माहिती मिळाली त्यानुसार ते घरगुती इश्यू असा वाटते, पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही. हे तपासचे भाग आहे, मी नंतर तुम्हाला सांगू शकतो.
आज घट झाली काय?
घटनाक्रम जे आपण CCTV footage आता बघितले, त्यामध्ये एक मुलं आहे, ते त्याचे पाठीमागे करत होते आणि त्यांनी जे हे स्पॉट आहे, जवळचे जे स्पॉट आहे, त्यांना तिथे चाकू मारले. हो, ते जवळ हे जवाहर हॉलचे जवळ हे this is the location जिथे ते राहत होते आतापर्यंत.
सर, लग्नाच्या वादवरून हा विवाद झालेला समोर आला. नेमकं काय वाद आहे, काय माहिती पडली?
आता मी त्याबाबत नक्की सांगू शकत नाही. लग्नाच्या आम्हाला पण ते प्राथमिक माहिती भेटले, पण स्पष्ट मी आता बोलू शकत नाही, ते तपासचे भाग आहे. आतापर्यंत ते स्पष्ट माहिती नाही की कोण आरोपी आहे नक्की. संशय आहे, पण आता मी स्पष्ट सांगू शकत नाही की
संशय कोणावर गेला, भावावर की भावाच्या मुलावर?
नाही, आता ते माहीत नाही की कोण आहे, कारण की फुटेजमध्ये आता ते फुटेजची प्रक्रिया चालू आहे. मी तुम्हाला नंतर सांगतो की नाही, आतापर्यंत नाही.
सर, हिंदी में बताइए, क्या मामला था?
हिंदी में बता.